Goregaon Sports Club येथे BAMU जिल्हा वेटरन बॅडमिंटन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेमध्ये Mumbai तील दोनशे शहाऐंशी खेळाडूंनी सहभाग घेतला. या स्पर्धेमध्ये पुरुष दुहेरी गटामध्ये अभिज्ञा सावंत, राजेश भानुशाली, भगवानदास सहजवानी, अजय हिंदुजा, महेश छाबरिया, आनंद विठ्ठलकर, बाळकृष्ण, अजय हिंदुजा, अशोक वर्मा हे विजेते ठरले. तर त्याचप्रमाणे महिला दुहेरी गटामध्ये सरिता जेठवानी, श्वेता ठाकूर, अजिता रवींद्रन आणि तेजस्वी पिळणकर ह्या विजयी ठरल्या. तर मिश्र दुहेरी गटामध्ये रवीश मोहन आणि सरिता जेठवानी हे विजयी ठरले.
बॅडमिंटन असोसिएशन फॉर Mumbai उपनगर BAMU ही संस्था महाराष्ट्र बॅडमिंटन असोसिएशनची संलग्न संस्था आहे आणि या संस्थेच्या माध्यमातून बॅडमिंटनच्या खेळाकरता उपनगर Mumbai उपनगरातील बॅडमिंटनच्या खेळाकरता जे काही करता येईल ते करण्याच्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न आहे. त्याचाच एक भाग म्हणून दिनांक पंचवीस ऑगस्ट आणि चोवीस ऑगस्ट या शनिवार रविवार या दोन दिवशी आम्ही वेटरन्स करता Mumbai उपनगरातील वेटरन्स करता एक स्पर्धा आयोजित केली होती. त्याच्यामध्ये दोनशे शहाऐंशी स्पर्धकांनी भाग घेतला होता आणि एकूण एकशे तीन मॅचेस आजच्या दिवसामध्ये खेळवल्या जाणार आहेत आणि उद्याच्या दिवसामध्ये चोवीस मॅचेस अशा करून या दोन दिवसामध्ये ही जी स्पर्धा ही वेटरन स्पर्धा ही बॅडमिंटन असोसिएशन फॉर Mumbai उपनगर यांच्यातर्फे आयोजित केली आहे Goregaon Sports Club, गोरेगाव पश्चिम, Mumbai या ठिकाणी. या स्पर्धेला सर्व स्तरातून खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे आणि Mumbai उपनगरामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये एवढी मोठी स्पर्धा कधी झालेली नव्हती असे सर्वसाधारण स्पर्धकाचे मत आहे.
यावेळी बॅडमिंटन असोसिएशन फॉर Mumbai उपनगर BAMUचे सेक्रेटरी समीर पाटणकर, सहसचिव रवी दोशी, कोषाध्यक्ष जॉर्ज वर्गीस, गोरेगाव स्पोर्ट्स क्लबच्या सहसचिव राखी सोनिग्रा, विलेपार्ले विकास परिषदेचे अध्यक्ष Avinash Dharmadhikari यावेळी उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.